पाठीवर कोणी झाला नाही आणि इथून पुढे सुद्धा होणार नाही, हे छाती ठोकपणे मी सांगू शकतो. शुद्ध कांचन सप्तकोटी, 7 कोटी घर रावणाचे सोन्याचे होते. आपल्या घरात सोनं राहतं, रावणाच्या घर सोन्याचे. मग एवढा विद्वान रावण, कुळात बी काय साध्या जन्माला आलतं का? ब्राह्मण कुळातला जन्म रावणाचा होता. ही जी लंका बांधली होती ना, त्या लंकाच्या पार्वतीसाठी त्या लंकेच्या वास्तूला रावणाला बोलवलं होतं आणि रावण वास्तू शांतीसाठी आले. एवढी सुंदर वास्तू झाली, एवढी सुंदर वास्तू झाली. भगवान शंकरांनी म्हणलं काय पाहिजे? ह्यानं म्हणला लंकाच पाहिजे. आता घ्या, आपण त्याचा बोट आणि त्यानं धरलं मनगट. असंच सावध राहा. आपण बोट द्याले पण ते मनगट धरायले. तरुण मंडळ लय बसलेला, आपले सगळे लपडे आपल्या मित्राकडे आहेत, बरोबर? सर्पाच्या दातामध्ये विष आहे, विच्छूच्या नागेमध्ये विष आहे आणि माशीच्या मस्तकामध्ये विष आहे, दुर्जनाच्या पूर्ण अंगाने विष आहे. आपलेच माणसं कधी धोका करतील काही भरोसा नाही. त्याच्यामुळे संगत बी थोडी चांगली. मी काय म्हणतो, संगत करो बडो की, ना जाने कब रुला दे. अरे संगत करो बडो की, ना जाने कब रुला दे. संगत करो संतन की, ना जाने कब बालाजी महाराज से मिला दे. हे संगतीचा परिणाम आहे. मग रावण एवढा विद्वान होता, एवढा बुद्धिवान होता, एवढा सामर्थ्यशाली होता. किती सामर्थ्य होतं रावणामध्ये? हे 33 कोटी देव रावणाच्या बंदीशाळेमध्ये होते. एवढा विद्वान, एवढा बुद्धिवान. रावणातल्या संसारातल्या तीन इच्छा होत्या. पहिली इच्छा स्वर्गाला जाण्यासाठी सीडी लावायची, दुसरी इच्छा समुद्राचं पाणी गोड बनवायचं आणि तिसरी इच्छा सोन्याला सुगंध आणायचं. मेला रावण, मेला. 80,000 बायका होत्या, 1.25 लाख नातू. एवढा विद्वान रावण मेला, अजून स्वर्गाला जाण्यासाठी सीडी, समुद्राचं पाणी गोड आणि सोन्याला सुगंध नाही. सांगायचं तात्पर्य, मग रावण आपला संसार पूर्ण करू शकला नाही, तुम्ही आम्ही कसे कराल? मग जेवढी भरोभरी कराल तेवढं देवापासून दूर जा. एका बाईला मी म्हणलं चला ना पंढरपूरला. तो बाई म्हणते महाराज तुमच्यासारख्या रिकाम्या का? तीन पोरे आहेत, तीन, दोघीचं झालं एकदा का तिसरीचं झालं की मी वाऱ्या कराय मोकळी झाली. मी म्हणलं माय तू काची मोकळी होती? तिसरीचं लग्न लावून देते तर पहिली बाळातपणाला येते, पहिली बाळातपणाहून जाती न जाती दुसरी ऑपरेशनला येते आणि दुसरी ऑपरेशनाहून जाती न जाती तिसरी फारकत घेऊन मोकळी होती. मग जेवढं जेवढं माणूस याच्यातून सुटण्याचा प्रयत्न करतो तेवढं तेवढं माणसाला याच्यात गुंतत जावं लागतं, बरोबर ना? आणि एक दिवस भवसिंधूच्या पुरामध्ये वाहून जावं लागते. भवसिंधूचा पूर म्हणजे कोणता पूर? जन्म मरणाचा पूर. किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजीत, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. ये संसारी खल दुस्तारी एक व्यापारी आय मुरारी भज गोविंदम भज गोविंद गोविंदम भज मूढमते. पुन्हा जन्माला येणं आणि पुन्हा मरणाला जाणं याला भवसिंधूचा पूर असे म्हणतात. आणि
शरीर जायाचे, जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे. शरीर जायाचे, जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे.
मग महाराज, हे शरीर जाणार आहे. नरदेहात येऊन भजन नाही केलं ना, 100% शरीर वायाला जाणार आहे. बरं, या शरीरामध्ये फारसं काही आहे का बरं पाहण्यासारखं? नाही ना. महाराजाच्या प्रमाणावर एक छोटूसा दृष्टांत आठवलं बघा, लक्ष देऊन ऐका. एखादी जनावर मेलं, त्यांचे हाडं, त्यांचं मांस कुठंतरी उपयोगाला येतं. पण हे जनावर मेलं, काय उपयोगाला येतं? त्याला पुरलं, किडे खातात. असं ठेवलं, जनावर खातात. जाळून टाकलं, राख होते ना, उडून जाते. हा, याचं काही नाही.
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, पाप मरणा गेला. आजा मेला पंजा मेला.
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, पाप मरणा गेला, आजा मेला पंजा मेला.
उठा उठा जागा पाठी, उठा उठा जागा पाठी.
भयाले मोठे, उठा उठा जागा पाठी.
उठा उठा जागा पाटे, भयाले मोठे, उठा उठा जागा पाटे, भयाले मोठे, उठा उठा जागा.
आजा मेला पंजा मेला बाप मसना नेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. महाराज सगळ्याला मरायचा आहे, बरोबर ना? आणि महाराजाला सुद्धा एक विनंती आहे, शाळा कितीलाही भरू द्या, 4ला सुट विडाला.